संजय राऊत नेहमीच त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यामुळे चर्चेत असतात. अशातच आता त्यांनी अजित पवारांवर निशाणा साधलाय. ते म्हणाले, पायाखालची वाळू सरकली की माणूस दहशतवादाचा मार्ग स्वीकारतो. पराभवाची भीती वाटायला लागली की लोक आपल्याला स्वीकारणार नाहीत याचे भय वाटायला लागते, तर तो मोदींचा मार्ग स्वीकारतो. धमक्या द्यायच्या, पोलिसांचा वापर करायचा. आम्ही धमक्या देतो आणि घेतोही. धमक्यांचा प्रकार बारामतीत सुरू आहे. हा डरपोकपणा आहे. धमक्या फोनवर दिल्या जातात, समोरून दिल्या जात नाही. तुमचं अस्तित्व फार थोडं आहे. तुम्ही बारामतीत धमक्या द्याल, पण तुम्हाला मुंबईत यायचंय हे लक्षात ठेवा, असा घणाघात ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी अजित पवारांवर केलाय.